राज्य सरकारच्या विद्यार्थ्यांच्या धोरणाच्या निषेधार्थ खेड तालुका युवक काँग्रेस, खेड तालुका काँग्रेस आणि खेड तालुका महिला काँग्रेस यांच्या वतीनं भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्रात येणारे उद्योगधंदे गुजरातला स्थलांतरित होत आहेत. स्पर्धा परीक्षांमध्ये सातत्यानं होणाऱ्या पेपर फुटी प्रकरण आणि राज्य सरकारचं विद्यार्थी विरोधी धोरण, गुजरात प्रेमी maharashtra सरकारचा जाहीर निषेध करत चाकणच्या माणिक चौक येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी माजी आमदार तथा पक्ष निरीक्षक रामहरी रुपनवर, जिल्हा काँग्रेस सरचिटणीस महेश ढमढेरे, maharashtra प्रदेश सचिव अमोल दौंडकर, जिल्हा अध्यक्ष युवक काँग्रेस महेश टापरे, तालुका अध्यक्ष गणेश सहाने, किसान काँग्रेस जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत गोरे, राजेश वाघुले, माजी सभापती सतीश राक्षे, जमीर काझी, अतिश मांजरे पाटील, अनुराग जैत, बाळासाहेब गायकवाड, धनेश मसे, मयूर आगरकर, जमीर शेख, वसीम शेख, संकेत गवारी, चंद्रशेखर जाधव, सचिन नरके, वंदना सातपुते, गीताबाई मांडेकर, प्रियंका बंडकर, भास्कर तुळवे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मोदी सरकार आणि राज्यातील शिंदे सरकार यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. देशामध्ये सध्या अतिशय भीतीचं वातावरण आहे, अतिशय गुंडगिरीचं राज्य चालू आहे. सरकारचा याच्यावर कुठलाही धाक नाही. तलाठी भरतीसारख्या नोकर भरतीत प्रचंड प्रमाणात घोटाळे होत आहेत, महागाई वाढलेली आहे आणि या राज्यातील उद्योग हे दुसऱ्या राज्यात जाणीवपूर्वक शेजारच्या गुजरात राज्यामध्ये नेले जात आहेत आणि महाराष्ट्राला जास्तीत जास्त कमी लेखून इथल्या बेरोजगारांची अवस्था वाईटात वाईट व्हावी या उद्देशानं हे रोजगार नेले जात आहेत. त्याचा काँग्रेसच्या वतीने निषेध.
एका आमदाराने सांगितलं असेल की बाबा आमचा बाप सागर बंगल्यावर राहतो, तर मला त्या आमदाराला आणि विशेषतः या भाजपच्या आघाडी सरकारला सांगायचंय, तुमचा बाप जरी म-, सागर बंगल्यावर राहत असेल तरी महाराष्ट्राच्या जनतेचा बाप हा छत्रपती शिवाजी महाराज आहे. किमान आमच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा बाप छत्रपती शिवाजी महाराज आहे. तुमच्या बाप बदलण्याचं काम तुम्ही करा, आम्ही ते बाप करणार नाही. भविष्यात जर हाच अन्याय असाच भविष्यात चालत राहिला तर ही युवक काँग्रेस भविष्यातही रोडवर उतरून अत्यंत आक्रमकपणाने आंदोलन करताना आपल्या सर्वांना पाहायला मिळेल.
News fifteen मराठीसाठी लहू लांडे, चाकण, पुणे.